ज्याने इंग्रजी साम्राज्याला 25 वर्षांच्या अल्पायुष्यात आव्हान दिलं, ज्याला लाखो आदिवासी आजही Dharti Aba म्हणजेच पृथ्वीचे पिता मानतात. आदिवासी अस्मितेचा, संस्कृतीचा आणि हक्काचा आधारस्तंभ एकमेव Birsa Munda. दिवस होता नोव्हेंबर 1897चा. बरोबर 2 वर्ष 12 दिवसांचा तुरुंगवास भोगल्यानंतर Birsa Munda यांची सुटका करण्यात आली. त्यांच्याबरोबर डोंका मुंडा आणि माझिया मुंडा या दोन साथीदारांची देखील सुटका करण्यात आली. हे तिघे तुरुंगाच्या मुख्य गेटच्या दिशेला निघाले. तुरुंग लिपिकानं सुटकेच्या कागदपत्रांसह त्यांच्यासोबत कापडाचं एक छोटं बंडलही दिलं. आपल्या जुन्या सामानावरती नजर मारताना बिरसा थोडेसे अस्वस्थ झाले. त्या सामानात त्यांची चप्पल आणि पगडी नव्हती. बिरसा यांनी आपले साथीदार डोंका यांना आपल्या चप्पल आणि पगडीविषयी विचारलं. इतक्यात तुरुंग अधिकारी म्हणाला, फक्त ब्राह्मण, जमीनदार आणि सावकार यांना चप्पल आणि पगडी घालण्याची परवानगी आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त फोर्ब्स यांनी तुमची चप्पल आणि पगडी न देण्याचे आदेश दिले आहेत. हे ऐकून बिरसा यांचे साथीदार काही बोलणार इतक्यात बिरसा यांनी हातवारे करून त्यांना शांत बसायला सांगितलं. जेव्हा बिरसा आणि त्यांचे साथीदार तुरुंगाच्या गेटमधनं बाहेर आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी 25 लोक जमले होते. बिरसा यांना पाहताच त्यांनी बिरसा भगवान की जय अशा घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यावर बिरसा म्हणाले, मी देव नाहीये, या लढाईत आपण सगळे एक समान आहोत. तेव्हा बिरसाच्या साथीदार भारमी म्हणाल्या, आम्ही तुम्हाला Dharti Aba हे दुसरं नाव देखील दिलंय. आता आम्ही तुम्हाला या नावानेच हाक मारू. 15 नोव्हेंबर 1875 झारखंडमधल्या उलिहातू गावात एक मुलगा जन्माला येतो. त्याचा जन्म जणू उद्धारासाठी असतो. त्यांचं नाव ठेवतात बिरसा. त्यांचं कुटुंब खूप गरीब होतं. छोटंसं कुटीर. आईबाबा रोज जंगलात जाऊन मेहनत करत. त्यावर कुटुंब पोटभर खात होतं. लहानपणापासूनच बिरसा शांत पण जिद्दी. जंगल, निसर्ग, परंपरा हे सर्व त्याच्या श्वासात. बिरसा मिशनरी शाळेत जातात. इंग्रजी, नवीन धर्म, नवीन संस्कृती हे सर्व पहिल्यांदा पाहतात. पण त्यांना जाणवतं, आपली संस्कृती, आपला धर्म, आपली परंपरा कुणापेक्षा कमी नाही. कोणालाही आदिवासी लोकांची ओळख पुसून टाकू देणार नाही. शिक्षणाने त्यांचा दृष्टिकोन बदलला, पण आत्म्याची मुळे आदिवासी जीवनातच. Birsa Munda यांनी अगदी लहान वयातच इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं. वयाची 25शी सुद्धा गाठली नव्हती तेव्हा त्यांना हा लढा उभारला. त्यांना बासरी वाजवण्याची आवड होती. इंग्रजांविरोधात बंड पुकारणारे बिरसा अगदीच किरकोळ अंगकाठीचे होते. त्यांची उंची फक्त 5 फूट 4 इंच होती. Birsa Munda यांचं प्राथमिक शिक्षण सालगा येथे जयपाल नाग यांच्या देखरेखीखाली झालं. एका जर्मन मिशनरी शाळेत प्रवेश घेण्यासाठी त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता.
पण इंग्रजांनी आदिवासींच्या धर्मांतराची मोहीम आखली आहे असं वाटताच त्यांनी ख्रिश्चन धर्म सोडला. त्यांच्या एका ख्रिस्ती शिक्षकानं मुंडा लोकांसाठी अपशब्द वापरले. याचा विरोध म्हणून बिरसा यांनी वर्गावरती बहिष्कार टाकला. त्यानंतर त्यांना वर्गात बसू दिलं नाही आणि शाळेतूनही काढून टाकलं. पुढे त्यांनी ख्रिश्चन धर्माचा त्याग करून बिरसेत नावाचा नवा धर्म स्थापन केला. मुंडा आणि उराव जमातीचे लोक या धर्माचं पालन करू लागले. इंग्रजांच्या धर्मांतर धोरणाला त्यांनी एक प्रकारे आव्हानच दिलं होतं. बिरसा यांनी 1886 ते 1890 अशी 4 वर्ष चाईबासा या ठिकाणी व्यतीत केली आणि याच ठिकाणाहून त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आदिवासी चळवळ सुरू झाली. त्यावेळी त्यांनी एक घोषणा दिली, अबुया राज इते जाना, महाराणी राज टुडू जाना. म्हणजेच आता महाराणीचं राज्य संपलं असून मुंडा राज सुरू झाला आहे. बिरसा मुंडा यांनी आपल्या लोकांना सरकारी दरबारी कोणताही कर न भरण्याचे आदेश दिले. 19व्या शतकाच्या अखेरीस ब्रिटिशांच्या भूमी धोरणानं आदिवासींची पारंपरिक भूमी व्यवस्था मोडकळीस आणली होती. सावकारांनी त्यांच्या जमिनी अतिक्रमण करायला सुरुवात केली होती. आदिवासींना जंगलातील संसाधने वापरण्यास प्रतिबंध करण्यात आला होता. या विरोधात मुंडा लोकांनी Ulgulan नावाची चळवळ सुरू केली. त्यावेळी बिरसा मुंडा राज्यस्थापनेसाठी प्रेरक भाषणं द्यायचे. बिरसा त्यांच्या भाषणात म्हणायचे, घाबरू नका, माझं साम्राज्य सुरू झालंय, सरकारचं राज्य संपलंय, त्यांच्या बंदुका लाकडात रूपांतरित होतील, जे लोक आडवे येतील त्यांना रस्त्यातून दूर करा. त्यांनी पोलीस स्टेशन आणि जमीनदारांच्या मालमत्तेवरती हल्ले करण्यास सुरुवात केली. अनेक ठिकाणचे ब्रिटिश झेंडे उतरवून मुंडा राज्याचं प्रतीक असलेले पांढरे झेंडे लावण्यात आले. त्या काळी इंग्रज सरकारनं बिरसा यांची माहिती देणाऱ्यांना 500 रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. ही रक्कम तेव्हा बरीच मोठी होती. बिरसा यांना 24 ऑगस्ट 1895 रोजी पहिल्यांदा अटक करून 2 वर्षांची शिक्षा करण्यात आली. पुढे तुरुंगातून सुटून आल्यावर ते भूमिगत झाले आणि इंग्रजांविरुद्ध आंदोलन करण्यासाठी गुप्त बैठका घेऊ लागले. बिरसा मुंडा यांची चळवळ सुरू होण्याआधीच म्हणजे 1858 मध्ये ब्रिटिशांविरुद्ध सरदार चळवळ सुरू करण्यात आली. वेठबिगारी संपवण्यासाठी ही चळवळ सुरू करण्यात आली होती. त्याचवेळी रांचीजवळील सिलागाईन गावात बुधू भगत यांनी आदिवासींना इंग्रजांविरुद्ध संघटित केलं होतं. त्यांनी संघटित केलेल्या 50 आदिवासी लोकांजवळ धनुष्यबाण असायचं. अबुवा दिसोमरे, अबुवा राज अशा घोषणा ते द्यायचे. म्हणजेच हा आमचा देश आहे आणि आम्हीच त्यावरती राज्य करू. जेव्हा केव्हा एखाद्या जमीनदार किंवा पोलीस अधिकारी लोकांना त्रास द्यायचे तेव्हा बुद्धू आपल्या लोकांसह त्यांच्या घरावरती हल्ले चढवायचा.
एकदा मोहिमेवरती जाण्यापूर्वी बुद्धू आणि त्याचे साथीदार शंकराच्या मंदिरात पूजा करायला गेले. मंदिराजवळ गेले तर मंदिर आतून बंद होतं. आता काय करायचं असा विचार करत असतानाच 20 पोलीस मंदिरातून बाहेर आले आणि त्यांच्यावरती झडप घातली आणि यात बुद्धूसह 12 आदिवासी मारले गेले, तर बाकीच्यांना कैद करण्यात आलं. असं म्हणतात की बुद्धूला 10 गोळ्या लागल्या तरी मरता मरता तो म्हणाला, आज तुम्ही जिंकलात, पण ही तर सुरुवात आहे. एक दिवस आमचं Ulgulan तुमची सत्ता उखडून टाकेल. 19व्या साल उजडेपर्यंत बिरसांचा संघर्ष छोटा नागपूरच्या 550 चौरस किलोमीटरपर्यंत पसरला होता. 1899 मध्ये या संघर्षाची व्याप्ती आणखीनच वाढली. त्याच वर्षी 89 जमीनदारांनी घरं पेटवण्यात आली होती. आदिवासींचं बंड एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पसरलं की रांचीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सैन्याकडे मदत मागितली. डोंबारी टेकडीवर आदिवासी आणि सैन्यात युद्ध झालं. सैनिकांना पाहताच आदिवासींनी धनुष्यबाण आणि तलवारी चालवायला सुरुवात केली. इंग्रजांनी मुंडारी दुभाषामार्फत त्यांना शस्त्र खाली ठेवण्यास सांगितलं. बंदुकीच्या पहिल्या 3 फैरी झाडण्यात आल्या, पण त्याचा काही एक परिणाम झाला नाही. बिरसांनी भाकीत केलं होतं की इंग्रजांच्या बंदुका लाकडात आणि गोळ्या पाण्यात बदलतील. हे भाकीत खरं ठरल्याचं आदिवासींना वाटू लागलं. त्यांनी मोठ्या मोठ्याने ओरडून या गोळीबाराला प्रत्युत्तर दिलं. यानंतर इंग्रजांनी बंदुकीच्या 2 फैरी झाडल्या. यात 2 बिरसेत मारले गेले. तिसऱ्या फेरीत 3 आदिवासी कोसळले. यानंतर ब्रिटिश सैनिकांनी डोंगरावरती हल्ला केला. आदिवासी मागच्या बाजूने पळून जाऊ नये म्हणून अर्ध्या सैनिकांना डोंगराच्या मागच्या बाजूला पाठवलं होतं. या हल्ल्यात शेकडो आदिवासी मारले गेले आणि टेकडीवरती मृतदेहांचा खच पडला होता. गोळीबारानंतर ब्रिटिश सैनिकांनी आदिवासींचे मृतदेह दऱ्यांमध्ये फेकून दिले, तर जखमींना जिवंत पुरलं. या हल्ल्यादरम्यान बिरसाही तिथेच होते, पण तिथून पळ काढण्यात ते यशस्वी झाले. या हल्ल्यात सुमारे 400 आदिवासी मारले गेले, पण ब्रिटिशांच्या हाती केवळ 11 मृतदेह लागले. 3 मार्चला इंग्रजांनी चक्रधरपूर जवळील एका गावाला वेढा दिला. बिरसाचे जवळचे सहकारी कोमटा, भरमी आणि मोवेना यांना अटक करण्यात आली, पण बिरसा हाताला लागले नाहीत. तेव्हाच SP Roche यांच्या नजरेत एक झोपडी पडली. रॉशने आपल्या बंदुकीनं त्या झोपडीचा दरवाजा उघडला. आतलं दृश्य पाहून तो काही क्षण उडालाच. आतमध्ये Birsa Munda मांडी घालून बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं विचित्र हास्य होतं. काही न बोलता ते तिथून उठले आणि बेड्या घालण्यासाठी तयार झाले. रॉशनं एका शिपायाला बिरसांच्या हातात बेड्या घालण्याचे आदेश दिले. ही तीच व्यक्ती होती जिनं त्या भागातील ब्रिटिश प्रशासनाला हैराण केलं होतं. बिरसा यांना अटक झाल्याचं लोकांना कळू नये म्हणून दुसऱ्या मार्गानं त्यांना रांचीला नेण्यात आलं. पण रांचीला पोहोचताच हजारोंचा समुदाय त्यांना बघण्यासाठी आला होता.
बिरसांच्या अटकेसंदर्भातील अहवाल सिंहभूमच्या आयुक्तांनी बंगालच्या मुख्य सचिवांना पाठवला होता. 500 रुपयांच्या इनामापोटी मनमारू आणि जरीकल या आजूबाजूच्या गावातील 7 लोकांनी बिरसांचा शोध घ्यायला सुरुवात केली. आयुक्तांनी आपल्या अहवालात लिहिलं होतं की 3 फेब्रुवारीला काही लोकांनी सेंतराच्या पश्चिमेकडील जंगलातून धुराचे लोट उठताना पाहिलं. जवळ गेल्यावर त्यांना बिरसा आपल्या 2 तलवारी आणि त्यांच्या बायकासह दिसले. थोड्या वेळानं बिरसांचा डोळा लागला. त्यांना तशाच अवस्थेत उचलून बंडगाव येथील उपायुक्ताकडे आणण्यात आलं. बिरसांना पकडून देणाऱ्या लोकांना 500 रुपये रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आलं. बिरसा यांना चाईबासाऐवजी रांचीला नेण्याचे आदेश आयुक्तांनी दिले. आयुक्त असलेल्या फोर्ब्सने ठरवलं की सुनावणीच्या दिवशी बिरसांना बेड्या घालून न्यायालयात हजर करायचं, जेणेकरून लोकांना दिसेल की ब्रिटिश सरकारशी वाकडं घेण्याचे काय परिणाम होऊ शकतात. आयुक्त फोर्ब्स आणि DCP brown न्यायालयात पुढच्या बाकावरती बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती विजयाचं हास्य होतं. तिथे फादर हाफमॅनही त्यांच्या डझनभर साथीदारांसह उपस्थित होते. इतक्यात बाहेर गोंधळ सुरू झाला. ब्राऊन धावतच बाहेर आले. बाहेरचा जमाव बिरसांच्या सुटकेची मागणी करत होता. त्यांच्यासोबत जवळपास 40 सशस्त्र पोलीस आले होते. तुरुंगात बिरसांना चापकाने बेदम मारहाण झाल्याचं स्पष्ट दिसत होतं, पण बिरसांच्या चेहऱ्यावर वेदनेचा लवलेशही नव्हता. हे दृश्य बघून ब्राऊन खजील झाला. त्याला त्याची चूक कळली. फोर्ब्सचा अंदाज होता की बिरसा यांना बेड्या घालून न्यायालयात आणल्यानं लोकांना समजेल ब्रिटिश सरकारशी वाकडं घेतल्यानं परिणाम काय होऊ शकतात. पण फोर्ब्सचा हा अंदाज चुकला. घाबरण्याऐवजी लोक बिरसा यांच्या समर्थनात पुढे आले. बिरसांना तुरुंगात एकांतवासात ठेवण्यात आलं होतं. तिथे कोणाचीही भेट होऊ दिली जात नव्हती. सूर्यप्रकाश मिळावा म्हणून फक्त त्यांना तासभर कोठडीच्या बाहेर आणलं जायचं. असंच एके दिवशी बिरसा झोपेतून उठल्यावरती त्यांना खूप ताप चढला होता. अंगात त्राण उरले नव्हते. त्यांचा घसा इतका सुजला होता की पाणी गिळणंही शक्य नव्हतं. थोड्या दिवसात त्यांना रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. अशातच 9 जून 1900 रोजी सकाळी 9 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. बिरसाचा मृतदेह कोठडीतून बाहेर आणल्यावरती खळबळ उडाली. सर्व बीरसैतांना बोलावून बिरसाच्या मृतदेहाची ओळख पटवण्यास सांगितलं, पण भीतीपोटी कोणीही पुढे आलं नाही. 9 जूनला संध्याकाळी 5:30च्या दरम्यान मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आलं. त्यांच्या शरीरात मोठ्या प्रमाणावरती पाणी झालं होतं. लहान आतडं पूर्णपणे नष्ट झालं होतं. शवविच्छेदन अहवालात कॉलरामुळे मृत्यू झाल्याचं निदान करण्यात आलं होतं. पण बिरसांच्या साथीदारांचं म्हणणं होतं की त्यांना विष घालून मारलं होतं. तुरुंग प्रशासनानं त्यांना शेवटच्या क्षणी वैद्यकीय मदतही मिळू दिली नाही.
त्यामुळे शंकेला जागा उरली. अखेरच्या क्षणी बिरसा काही क्षणांसाठी शुद्धीवर आले. त्यावेळी ते म्हणाले होते की मी शरीरापुरता मर्यादित नाही, Ulgulan सुरूच राहील. बिरसाच्या मृत्यूनंतर मुंडा चळवळ शिथिल पडली, पण त्यांच्या मृत्यूनंतर 8 वर्षांनी ब्रिटिश सरकारनं छोटा नागपूर टेनन्सी ॲक्ट संमत केला. या कायद्यानुसार बिगर आदिवासींना आदिवासींची जमीन खरेदी करता येणार नव्हती. 9 जून 1900 फक्त 25 वर्षाच्या वयात बिरसांचा मृत्यू झाला. ब्रिटिशांनी मृत्यूचं कारण कॉलरा सांगितलं, पण आजही अनेकांना वाटतं हा मृत्यू नव्हता, ही हत्या होती. त्यांच्या मृत्यूची बातमी जंगलात पसरली. आदिवासी रडले, पण खाली बसले नाहीत. ते म्हणाले, बिरसा गेला नाही, तो जंगलातल्या प्रत्येक झाडात आहे. आज झारखंड राज्याची स्थापना त्यांच्या जयंतीला 15 नोव्हेंबरला झाली. त्यांच्या नावावर विमानतळ, विद्यापीठ, संग्रहालये, रुग्णालय आहेत. ते आदिवासी हक्कांचे सर्वात मोठे प्रतीक बनले. त्यांनी शिकवलं, आपली ओळख, आपली जमीन, आपला स्वाभिमान कधीही सोडू नका. जर तुम्हाला बिरसा मुंडा यांच्या संघर्षाची, त्यागाची आणि महानतेची ही कथा आवडली असेल तर ही स्टोरी पुढे शेअर करा. आदिवासींची ओळख जगाला कळू द्या. धरती आबांचा संदेश पोचू द्या. लाईक करा आणि कमेंट करा. जय Dharti Aba. आणि अशाच आणखी प्रेरणादायी इतिहासासाठी चॅनल सबस्क्राईब करा. बिरसा मुंडा फक्त नाव नाही, संघर्षाचं सामर्थ्य आहे.